नमस्कार, चला तर आज बेस्ट आणि हेल्दी अशी कोशिंबीर म्हणजेच rayata बनवूया. त्यासाठी लागणारे साहित्य: कोथिंबीर, काकडी, पत्ताकोबी, काही कांदे, त्याचबरोबर टॅमॅटो आणि हिरवी मिरची. हे सगळे भाजीपाला व्यवस्थित बारीक एकत्रितपणे एका प्रमाणामध्ये सगळे व्यवस्थित कापून घ्यायचे. जसं आहे कोथिंबीर आहे, पत्ताकोबी कापलेला आहे, काकडी, टमाटो, हिरवी मिरची आणि कांदा व्यवस्थित कापल्यानंतर एक छोटंसं पातेलं घ्यायचं आणि त्या पातेल्यामध्ये हे सगळे कापलेले भाजीपाला टाकून घ्यायचा. भाजीपाला टाकल्यानंतर यामध्ये आपल्याला मेन म्हणजे दही असं मिक्स करायचं आहे. तर थोडंसं दही पण यामध्ये टाकायचं आणि दही टाकल्याच्या नंतर आपल्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ पण घालायचं आहे. मीठ घातल्याच्या नंतर हे सगळे पदार्थ व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचे आणि मिठाला आणि दह्याला व्यवस्थित पाणी सुटतं. थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. काही वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर जसं आपण बिर्याणी असेल, पुलाव असेल, जेवताना आपण स्वादासाठी प्लेटमध्ये वाढून घेऊ शकतो. अशा प्रकारे स्वादिष्ट आणि हेल्दी असा हा कोशिंबीर किंवा आपण rayata म्हणतो तो आपण बनवू शकतो. असेच नवनवीन आणि वेगवेगळ्या पदार्थाचे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.